हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून प्रेमासाठी मनापासून आभारी आहे. सकाळ सकाळी जर बघायला गेलं तर किचनमधलं हे वातावरण होतं, ते बघूनच मला भीती पण वाटत होती. थोडंसं मनामध्ये असं हे होतं की बाबा एवढ्या मुंग्या, मला जास्त मुंग्या बघितल्या किंवा जास्त प्रमाणात काही बघितलं थोडंसं हे वाटतं. पण नंतर आम्ही थोडंसं साखर पीठ वगैरे टाकलं, जसं मी गेल्या वेळेला पण दाखवलेलं होतं तसंच. आता किचन ओट्याच्या खाली तर एवढं म्हणजे आपला जो हात आहे ना अशी मोठी लाईन आहे. पण ठीक आहे म्हणलं आता हे थोड्या वेळानं जातील, कारण काळ्या मुंग्या अंडी घेऊन जेव्हा असतात त्या निघतात ना, त्याच्यानंतर लगेचच एक 10 ते 15 मिनिटात गायब पण होतात. येताना पण अशा स्पीडनं मग एकदम येतात ना, थव्यानं निघतात आणि पुन्हासुद्धा थव्यानेच गायब होतात. पण गायब होतात, पण काही मुंग्या ज्या आहेत ना त्या एका जागीच असं ठिगळ जसं असतं ना तशा पद्धतीने चिटकून बसलेले असतात. खाली किचन ओट्याच्या खाली तीच अवस्था आहे. असं आता हे वरचेवर वरचेवर ह्या जवळजवळ एक 2-3 महिन्यामध्येच अशा प्रकार जो आहे तो जास्त प्रमाणात होत आहे मुंग्यांचा.
आता बऱ्यापैकी काम झालं, थोडी भांडी आहेत म्हणलं चिवला घासून घे. मी तुम्हाला पार्सल दाखवत आहे, मी काहीतरी मागवलेलं आहे, म्हणजे चला तुमच्याशी शेअर करावं. तुम्ही म्हणताल हे बघूनच दिसते, बरणी दिसत्या तरी बरणी नाहीये. हे बघा, सोबत ह्या प्लेट आहेत. आता हे कसं आहे काय आहे सांगते मी. याला खाली खिळा दिलेला आहे, हे बघा, हा काढायचा आणि ही प्लेट त्याला अशी अटॅच करायची. बरं, आता तुम्ही म्हणताल हे कशासाठी आहे, तर आपल्या टेरेसला चिमण्या भरपूर आहेत. टेरेसला येतात, वरच्या पोर्चमध्ये येतात, इथं येतात, भरपूर साऱ्या येतात. तर हे हँगिंग आहे, हँगिंगच्या हिशोबानेच मी मागवलेलं आहे, कारण इथल्या खालच्या ज्या चिमण्या आहेत ना त्यांना मी इथं दाणं वगैरे जर ठेवलं खाली, आम्ही जेव्हा जातो येतो ना तेव्हा त्या अशा उडून जातात भिवून, कारण शेवटी भीती असतेच. त्यामुळे मी असं विचार केला की तिथं वरती ना एका जागी याच्यामध्ये धान्य भरायचं, मग ज्वारी असू दे बाजरी असू दे, ते जे काय खातील ते याच्यामध्ये भरायचं आणि तिथं वर लटकवायचं. म्हणजे का तर त्यांना असं धोका पण वाटणार नाही की बाबा प्रॉब्लेम आहे, हे माणसं आलेत आता काय करतील वगैरे, आणि ती पळून जाणार नाहीत, खाता खाता अन्न सोडून जातात. या हिशोबाने मी असा विचार केला की आपण जर असं मागवलं तर त्यांना खाणं पिणं सोयीस्कर होईल त्या हिशोबानं. तर हे एक इथं अडकवणार आणि एक जे आहे ते वरच्या पोर्चमध्ये, आणि टेरेसला तर काय तुम्हाला माहीतच आहे. वरच्या पोर्चमध्ये ऑलरेडी त्यांनी घरटं केले, 4-5 जणी तिथं आहेत, 4-5 जणी इथं आहेत आणि टेरेसला सुद्धा असतात. तर टेरेसला आहे सोय, पण इकडच्यांचं अवघड येते आणि इथल्या टेरेसला जाऊन खाल्लं म्हणजे खायला गेलं की भांडणं ज्याचं त्याचं एक सेपरेट ठरल्यागत आहे. मी लक्ष देऊन बघितलं त्यांचं तर मग मी म्हणले की आपण काय असं मागवू शकतो किंवा काय असं घालू शकतो. असं प्लेटमध्ये वगैरे ठेवायचं झालं तर ते कधी कधी पाडलं जातं, सांडलं जातं, कधी कधी सत्यानाश होतो. आता टेरेसचं तेच व्हायला लागलेलं आहे. परवा खाल्ल्या खाल्ल्या आणि ते एकदम येऊन सगळ्या बसल्यामुळे ते कंट्रोल झालं नाही, ते वरनं पडलं, ते सगळ्यात गाव भरून तांदूळ झालं. म्हणून मग हे मागवलेलं होतं. आता याच्यामध्ये भरेन मी, हे कसं वर्क करतंय काय करतंय मी आता बघितलंय ऑनलाईन, म्हणजे सर्च करत होते, मला ते हे दिसलं म्हणून मी मागवले. आता याचा रिझल्ट मला माहीत नाही कसा आहे, पण बहुतेक इथं बसावी आणि इथे एक बसावी असं काहीतरी असेल, आणि इथं पण बसून त्या खाऊ शकतात. म्हणजे कसं ह्या प्लेटमध्ये बसल्या तरी एका टायमिंगला 4-4 चिमण्या याच्यामध्ये जेवण जेवू शकतात. त्या हिशोबाने हे एक आहे आणि दुसरं हे पिवळ्या कलरचं हे एक आहे, याला पण सेमच आहे अशा पद्धतीनं. माझ्यामध्ये हे घरात करता आलं असतं. आता जर तुमच्या दादाने बघितलं तर मला म्हणलं असतं अगं हे मी तुला बनवून दिलं असतं की, म्हणजे असं बघून वाटायला लागले. पण जाऊ दे, कोणाकडे वेळ आहे तेवढा बनवायला. जे आहे ते मला 150 रुपयाला बसलेले आहेत, म्हणजे 150 म्हणजे किती 70-70 रुपयाला एक म्हणा. मी उलटं फोडले, तेच म्हणलं मला कळत नाही. ओहो बापरे, घाबरले मी, कारण मला माहित होतं मी काचेचा दिवा जो आहे तो मागवलेला होता वरती स्वामींच्या तिथं. आता किती दिवस झाले दिवा लागत नाहीये, जेव्हापासून हिनं फोडले ना तेव्हापासून तिथं दिवाच लागत नाही, कारण का उन्हाळ्यामुळे फॅन कंटिन्युअली चालू आहे. तर हे बघा बाई, काच म्हणले की भिवून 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 काच वाकडी कटिंग. हे बघा काचेचा दिवा जो आहे तो मी ऑर्डर केलाय. एवढं मात्र आहे ताईनो, दिसताना तुम्हाला ऑनलाईन दिसतं वेगळं, येताना हातात येतं वेगळं. बापरे केवढं छोटं आहे बघा हे, केवढा छोटा आहे. बसेल का यात तेल? माझ्या मते एका तासात तेल संपणार, पण ठीक आहे असू दे आता. हे कुठं आहे नेमकं, खाली का वर? हा हे असं आहे बघा.
हे बघा केवढं आहे हे असं. आणि हा जो आहे ना हे वरती, कारण गरम गरम होतं ना कधी कधी, तर ते आपल्या हाताला पोळतं त्यामुळं. आणि मटेरियल जे आहे ते लाईट वेट आहे ताईनं, पण मी प्राईस सांगेन त्या हिशोबानं परवडलं का बघा. तर हे असं, याच्यावरती ही काच अशी आणि त्याच्यावरती हा दिवा असा. उलटी बसवली काय मी काच, उलट असं काय कळत नाही. हा, तर हा आहे दिवा. किती आहे उंचीला तुम्हाला कळलं असेल तर हे बघा. बाई मला भीतीच वाटायला लागल्या काचेंची, कारण तुम्हाला सांगू परवा दिवशीच तिसरा बाऊल फुटला तिथलाच. या आठवड्यात एकाच जागचे 3 बाऊल फुटलेले आहेत काचेचे. काय माहीत काय होतं काय नव्हतं मला माहीत नाही, पण 3 फुटले. त्यामुळे मला आता भीतीच वाटायला लागली. आणि 2 असे, एक बघा किट्टोकडनं फुटला, एक तुमच्या दादाकडनं फुटला आणि एक असाच वरनं पडून फुटला. दुसरे 2 दिवे मागवलेत. मला आता दादाची फुलंच पडणार आहेत, <laughs> आल्यावर ना ओरडा मिळणार आहे मला. दादाला माहित नाही ऑर्डर केलेलं. तर दुसरे जे 2 आहेत ते असे आहेत. हे बघा, हे कशासाठी तर दरवाजाच्या इथं बाहेर आणि एक तुळशीमध्ये. प्रॉब्लेम काय झालाय सांगते मी. दरवाजाच्या बाहेरचा मी दिवा हे करते ना, आता वारं सुटते भरपूर सारं आणि तो दिवा राहीनच, तेल तसंच राहायला लागलंय. मग ते तेल मात्रच होतंय. लावून लावून मी किती लावणार काड्याच्या पेट्या, कारण काय व्हायला लागलंय की वाऱ्याची झुळूक आली की दिवस चाललेत, वाऱ्याची झुळूक आली की दिवस चाललेले आहेत. मग असा विचार केला की मग आता लावायचं काय बाहेर, कारण पहिला तेवढं वारं नव्हतं, पण आता उन्हाळ्यात ना ते आपण म्हणतो ना की भकास वारं सुटतं बघा, ते असं एवढं भयंकर वारं सुटतं ना, आणि इथं मोकळा एरिया असल्यामुळे वाऱ्याचं प्रमाण भरपूर आहे. म्हणून मग विचार केला की आपण असे दिवे लावू शकतो जे बंदिस्त. आता असली काच तर बाहेर ठेवू शकत नाहीये, रिस्की. आणि तुम्हाला एक मज्जा सांगायची, आपली जी पिल्लावळ आहे ना, त्या रांगोळ्या परवाच्या आणलेल्या मी आपलं बाहेर नुसत्या अंतरलेल्या होत्या, कसं दिसतंय बघायचं म्हणून मी अंतरल्या बाहेर आणि मी घरात आले तर ती एकीच्या इकडच्या एकीच्या तोंडात आणि ती दुसरीच्या एकी तोंडात, दोघी दुईकडनं धरून वडत होत्या. त्यामुळे मला <laughs> भीती वाटायला लागली की पेटता दिव्याला कुठं काय केल्या तर, त्यापेक्षा बंदिस्त ठेवलं तर तिथं जाणार नाहीयेत त्या हिशोबानं. आणि तुळशीतला तर दिवा राहीलच. तर किती छोटूस आहे पण मस्त आहे. आणि मला जर सांगायला गेलं तर मटेरियल चांगलं आहे बघा, याचं जाड मटेरियल क्वालिटी आहे, म्हणजे असं पातळ नाहीये, जाड आहे. मी म्हणेन की याचे पैसे वसूल आहेत. आणि मला दोन्ही पण पार्सल एकदम रिसीव्ह केली. मी ही ऑर्डर वेगळी केलती आणि ती ऑर्डर वेगळी केलती, पण मला एकाच पॅकिंगमध्ये त्यांनी बहुतेक एकाच दिवशी ऑर्डर केल्यामुळं का काय, तर हे 2 दिवे, तर हे 2 दिवे आणि तो एक दिवा हे मला 500ला मिळालेला आहे.
कळलं असेल. हे 2 दिवे आणि तो एक दिवा, हे 500ला. मग बघा तुम्ही परवडलं का? हे मात्र जड घनगाव एकदम मजबूत आहे, जे आपल्या जाड वाट्या असतात ना, जाड त्या वाट्याचा. आणि हे प्युअर आपलं पितळ आहे, असं नाही की बाबा भेसळ वगैरे नाही. मी रिव्ह्यू बघून घेतलाय. ऑनलाईन कधीही खरेदी करताना तुम्हाला एक सांगेन, स्टार बघून घेत जावा. तिथं स्टार दिलेले असतात, 3 पॉईंट म्हणजे 2, 3.5, कधी 4.2, कधी 5. जेवढे स्टार जास्त असतात लक्षात ठेवा ते प्रोडक्ट चांगलं असतं, कारण तेवढ्या लोकांनी ते रिव्ह्यू दिलेले असतात. हे आपल्यासारख्या लोकांनीच रिव्ह्यू दिलेले असतात. त्यामुळे घेताना तुम्ही असा विचार करा की बाबा स्टार जास्त. मग मी पण ते शोधून कशाला जास्त आहेत, कुठली खरेदी जास्त झाली, तर हे मला जाणवलं की याची खरेदी जास्त प्रमाणात झालेली होती आणि याला स्टार जास्त होते. अशाच प्रकारचे अजूनही भरपूर त्याच्यावरती आहेत, पण मी स्टार बघून घेतले. तर असो, याची उंची केवढी आहे दाखवते. हे बघा, हे असं बसतं, कारण बऱ्याच वेळेला कॅमेऱ्यात थोडंसं वेगळं दिसतं आणि आपल्याला असं वेगळं दिसतं, तुम्हाला कळलं असेल. हे एवढं आहे पण बस होतंय. दारातला दिवा आणि तुळशीतल्या दिव्याला हे दोन्ही दिवे बस होतात. बाकी जर बघायला आत गेलं तर एवढी मोठी जागा आहे, त्यामुळे तुमचं तेल जसा तुम्हाला दिवा सकाळ संध्याकाळ पाहिजे, कारण सकाळ संध्याकाळचा दिवा काय आपण दिवसभर नाही करू शकत. चला, पूजेला जायच्या आधी म्हणलं काही प्रोडक्ट आलेले आहेत शेअर करावं. तर हे काय मी शेअर केलेलं आहे, तरी पण पुन्हा कमेंट होत्या बऱ्याच जणींच्या की वांगावरची क्रीम, वांगावरची क्रीम. तर पुन्हा आलेली आहे वांगावरची क्रीम, कारण दादाची संपलेली होती. मग पुन्हा मेघाला ऑर्डर केली, ऑर्डर दिली, मग मेघाने पाठवलेलं आहे. तर ही आहे वांगावरची क्रीम, ज्याला मॅजिक क्रीम म्हणून नाव आहे. बघा, हे तुम्हाला जर पाहिजे असेल तर स्क्रीनवरती मेघा माने म्हणून ताई आहे, तिचा नंबर मी देत आहे, ती तुम्हाला घरपोच हे पाठवून देईल. पहिला झालं ही एक. तर ही कशी आहे काय आहे दाखवते. हे आतमध्ये अशा पद्धतीने आहे. हे दादा वापरतात, कारण उन्हामुळे ना दादांना चट्टे होते तोंडाला. रिव्ह्यू मी दिलेला आहे, जुन्या ताईंना माहीत आहे. अशा पद्धतीने मुरते स्किनमध्ये, एवढा काय प्रॉब्लेम येत नाही. फक्त एवढंच आहे की आपली स्किन चोपट होते, त्यामुळे शक्यतो सकाळ आणि संध्याकाळ बघा. धुळीत वगैरे जायचं असेल तर मी स्वतः सांगेन की नका लावू. आता दादा लावतात कामावर जाताना, कारण त्यांना असं वाटतंय की बाबा वेल्डिंगचं वगैरे जे आहे ते चोपटपणामुळे वरच्यावर राहील, माझ्या स्किनपर्यंत जात नाहीये. आणि दुसरी तिनं डेली क्रीम एक आहे, डे क्रीम, ही रोज लावण्यासाठी आहे, डेली आपल्या स्किनला लावू शकतो असं ती म्हणाली. आता हे पहिल्यांदा तिने स्वतःच पाठवले, हे का मी मागवलेली नव्हती, कारण मला माहीत नाही ही क्रीम कशी आहे, काय वर्क करते वगैरे. ह्याचा एक प्रॉब्लेम एक आहे बरं का, निघत नाहीये, इझिली निघतं. वास एकदम मस्त आहे, सॉरी सुगंध. बघा दिसायला कशी आहे. ही पण थोडीशी लावून द्या. ही ना ऑइलीमध्ये येते, म्हणजे आपल्या हाताला लावली ना तर आपल्या रेग्युलर क्रीम कशा असतात ना तशा दिसते.
हा थंड वाटत आहे. ज्यावेळेला लावते ना मी थंड वाटत आहे. बघूया, हे ना उद्या मी लावेन आणि तुम्हाला दाखवेन. स्किनमध्ये पण मुरलेली आहे, दिसते म्हणजे मुरलेली आहे. मला सुगंध खूप आवडला हिचा, मस्त. काय प्रोडक्ट मिळतात तर एक म्हणजे ही साबण. आरूने सगळा कागद काढून टाकलाय, काय सांगू आरूचं. ही एक साबण आहे, टॅनिंगसाठी एक साबण आहे. हा बहुतेक काळ्या कलरचा साबण जो आहे ना तो टॅनिंगसाठी आहे. असे या साबणांची प्राइस इतर ठिकाणी वेगळी आहे, पण तिच्याकडे हा साबण जो आहे तो 100 रुपयाला आहे. बाकीच्या ठिकाणी जास्त महाग आहे. आणि हा एक आहे, हे बहुतेक घरी बनवलेले. आणि हा एक आहे, हा मला आवडला. याच्यातलाच ब्लॅक कलरचा आहे, तो पण वापरलाय मी, वापरून बघितले, मस्त आहेत साबण सगळे आणि जास्त दिवस जातात बरं का. जेव्हा आपण वापरतो ना तर असं नाही की ते लगेच संपले वगैरे नाही. तर असो, तिच्याकडून हे 4 साबण आणि ह्या 2 क्रीम, तर एक डे क्रीम आणि एक वांगाची क्रीम. वांगाची क्रीम मात्र मी तिच्याकडून महिना दीड महिन्यातून तरी ऑर्डर करते, कारण तुमचे दादा त्यांना खूप आवडलेले आहे, त्यांना रिझल्ट आहे, त्यामुळे ते पहिला सांगतात माझी क्रीम संपले पटकन सांग ताईंना पाठवायला. तर असो, 100 रुपयाच्या ह्या साबणा जर कोणाला पाहिजे असेल तर तिचा स्क्रीनवर नंबर देत आहे. ह्यातली डे क्रीम असू दे किंवा वांगावरची असू दे, कुठलेही असू दे, तोच नंबर आहे. जर कॉल नाही उचलला, कारण जर वेळेला मला अशा कमेंट येतात की ताई ते ताई कॉल उचलत नाही, तर काय असं सांगते मी, आपण बायका म्हणलो ना की आणि जे व्यवसाय करतात किंवा काही असू दे त्यांचं काम, घर सोडून ते काय जर करत असतील ना तर त्यांचं रुटीन बिझीच राहतं, लक्षात ठेवा. त्यामुळे कदाचित ते कॉल उचलत नसेल. तुम्ही काय करायचं, तुम्हाला जर पाहिजे असेल ना तर व्हॉट्सअपला ना त्यांच्या कुणाकडे कुणी असू दे, अगदी साड्या असू दे, कुठलेही मी जर तुम्हाला शेअर करत असेल ना तर त्यांना व्हॉट्सअपला ना हाय करायचं, तुम्हाला जे पाहिजे ना ती क्रीमचं नाव टाकायचं, त्यांचा रिप्लाय येईल आणि मग तुम्ही पुढची प्रोसिजर करू शकता. ह्या गोष्टी का करा सांगते मी, कारण कॉल नाही उचलला तर मग बऱ्याच जणी नाराज होतात की अरे कॉल उचलत नाही वगैरे. तर तसं नका करू, व्हॉट्सअपला टाकून ठेवा, त्यांचं ते बघतात आणि मग तुम्हाला हे करतात की बाबा हां आता तुम्ही बोलू शकता किंवा आता तुम्हाला काय पाहिजे वगैरे ते सांगा.
इथनं पुढे पार्सल घेतल्यावर का नाही त्याच्यावर त्या नंबर असतो, तो नंबर लावून तिथं कॉन्टॅक्ट करायचं आणि मगच पार्सल घ्यायचं, नाही त्याला रिटर्न घेऊन जा म्हणून.
हां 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 हां. बरं, आज आहे ना आमच्यासोबत एक फ्रॉड घडला.
नाही म्हणतो.
कमी पैसे म्हणणार नाही, 1000 रुपये म्हणजे काय कमी नाही आहेत, बरोबर? पण काय झालं काय नाही तुमचे दादा सांगतील.
नाही.
आणि हा व्हिडिओ तुम्हाला देण्याच्या मागचं कारण की तुमच्यासोबत असं होऊ नये, कारण एकाला पोळलं की दुसऱ्यानं शाणं व्हावं.
नाही, मी खरं सांगेन की फेसबुकवर जे ॲड असतात की
हां,
अहो डायरेक्ट आता
बरं असं फेसबुकवर खूप साऱ्या ॲड येतात ज्यामध्ये दाखवलं जातं की गिम्बल्स म्हणा किंवा चष्मे म्हणा, असे काही खूप काही साऱ्या गोष्टी असतात.
असू दे. हां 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 हां
त्या गोष्टी म्हणजे माणसाला ते आपण बोलतो की एवढं स्वस्त मग ह्याच्यात होतं, मिळतं.
हम्म, हम्म, हम्म,
परंतु मी तर सांगेन की जसं मी फसलो की गिम्बल म्हणून हे काय
हम्म. <laughs> गुलाबजल,
गुलाबजल बघा, गिम्बल एवढाच बॉक्स आहे, परंतु त्यात ह्याच्यात एवढीशीच बॉटल.
रोज वॉटर पार्क, गुलाबजल, आणि ते पण 1000चं गुलाबजल.
हां, आणि माझ्या मते लय लय झाला तरी 150 रुपयेच असेल हे.
हा,
100-150 रुपये लय झाले याला.
ते पण आणि वापरायचं का नाही
आणि ते पण आहे का नाही कुणास ठाऊक. ते पण गुलाबजल आहे का पाणी आहे त्यात काय माहीत नाही. तर असं, परंतु किती फ्रॉड केला जातो किंवा फसवलं जातं काय असं
नाव दाखवू नको.
दाखवायचं काय कोणाला यायचं त्याला येऊ दे.
दाखवायचं त्याला काय संबंध काय. तर असा फ्रॉड केला जातो की गिम्बलच्या नावाखाली याच्यावर दिलेलं सुद्धा आहे, याच्यावर शिपमेंटवर सुद्धा तिथं दाखवलेलं आहे की हां गिम्बल प्रो, ह्याच्यावर सुद्धा नाव सुद्धा आहे गिम्बल प्रो म्हणून.
हां, गिंबलच दाखवलंय. हम्म,
समजा एखाद्याने घेतलं तर ते बघून काय म्हणणार, गिम्बल प्रो आहे यात, परंतु ते वस्तू ह्यात नाहीच आहे.
हम्म. त्यात वस्तू निघाली ही गुलाबजल.
तर हां, हे गुलाबजल म्हणजे असा फ्रॉड केला जातो. आणि ज्यावेळेस मी ह्या नंबरवर ज्यावेळेस त्यांनी रिटर्न टू नंबर दिलेला आहे त्या नंबरवर फोन केला तर तो अवैध आहे, तो नंबर अस्तित्वात नाही आहे.
अवैध. हां. हम्म.
म्हणजे काय की हे सरळ सरळ फ्रॉड आहे.
ओपनली आता तुम्ही सांगा सगळ्यांना की साईडवरून कधी
तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगतो की फेसबुक वगैरे या गोष्टी असतात ना, ज्या नामांकित म्हणजे जसं अमेझॉन आहे, स्नॅपडील आहे, अशा ज्या काय कंपन्या आहेत हे हां हे प्रॉपर हे करणारे आहेत.
हां हां, फ्लिपकार्ट सेफ आहे ते.
हां, प्रॉपर बिझनेस किंवा ग्राहकांच्या सेवेसाठी आहेत.
हम्म.
तर आणि हे जे काय आहे हे म्हणजे कसं आहे की लोकांना बनवाबनवीचं मार्ग कुठं मिळतो हे सध्याच आता चाललेलं आहे. लोकांनी कसं फसवता येईल.
सकाळी मी तुम्हाला सांगितलेलं त्या व्यक्तीला ही करा रिटर्न.
हां, नाही, मी त्याला फोन केला होता, तो काय म्हणला, मी रिटर्न नेऊ शकत नाही म्हणला, रिटर्नचा नंबर असतो त्याच्यावर, त्या नंबरला फोन करा, ते रिटर्नवाला माणूस लावून देतात.
हां हां,
पुढं काय करायचं, जरी ऑर्डर आली काय त्याच्यासमोरच व्हिडिओ करायचा.
पण ते ब्रँड आहेत ना त्याच्यासोबत आपण आता एवढा दिवस ऑनलाईन शॉपिंग करतोय, कधी झालंय तुम्ही जे हे हां
नाहीच की.
हे मी आतापासून जेवढं बाकीच्या इथनं ऑनलाईन मागवलेलं आहे ना, तिथली एकही वस्तू कधी
पहिल्यांदा दादा असे फसलेत.
तर ही फेसबुकवरून मागवलेली वस्तू आहे. आपण त्याचं कर्ज काढलं होतं.
भैया, दूध आण जा बाबा.
म्हणून त्याला 1000 रुपये.
ते ब्रँड दाखवू नको, कारण त्यांनी एखाद्याचा ब्रँड दिला असेल आणि
नाही, ते ब्रँडवाला पण चौकशी करेल ना कोणाला इकडे ते.
होय काय? हां, दाखवू काय? तर
थांब थांब थांब, डेट बीट थांब.
दे इकडे बघू. हां, अशा पद्धतीनं.
फ्रॉड आहे ते, डेट बीट काय नाही.
ए बाबा, रिस्क आहे ते, वत्तून दे नेऊन बाहेर. आपल्या लोकांनी काय विश्वास ठेवायचा? काय ते अडकलंय आता. 1000ला पाणी वतलं ना, तसंच हे 100-150ला पण पाणी जाऊ दे. हे एक काम कर, बॉटल नेऊन बाहेर वत आणि फेकून दे कचऱ्यात. आता काय भरोसा नाहीये.
बनवा बनवी.
हा?
परंतु असं काय होणार आहे सांगतो तुला.
हां.
हे असले पैसे पचत नसतात.
पचत नसतात हो. खरं फ्रॉड करणारे आता देश लुटून लोक विदेशात सेटल व्हायला लागली आणि काय कोणाचं घेऊन बसलाय ते बघा. आपण स्वतः सावरून राहणे, जगाला बदलू शकत नाही, स्वतः बदलायचं. सिलेक्टेड नामांकित कंपन्याकडूनच ऑर्डर करायची ना, कशाला जाताय फेसबुकवर?